ओल्या काजूची भाजी ना तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत पण मस्त लागते, ही खाऊ शकता तुम्ही. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, मी इथे ओले काजू घेतलेले आहेत. आपण ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ओले काजू आणलेले आहेत. हे काजू ना काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला ह्याची आता सालं पण काढायची आहेत. तर आपण त्यासाठी ना आधी साधारण कोमट पाणी घेणार आहोत आणि त्यामध्ये एक 2-3 मिनिट आपण टाकणार आहोत त्यामध्ये. हे पहा, आता मी कोमट पाणी घेतलेलं आहे इथे. आता हे काजू आहेत ना ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि आपल्याला एक 2-3 मिनिट फक्त ठेवायचे आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहेत. ही सालं फक्त निघण्यासाठी, आणि सालं पण अशी निघतात, पण एक 2 मिनिट पाण्यात ठेवलं ना कोमट तर व्यवस्थित निघतात ते. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहेत. एक 2 मिनिट झालेली आहेत. आता ना आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. ही पहा, ही सहज निघतात. आता ओले काजू बाजारात यायला लागलेले आहेत आणि ह्या ओल्या काजूची भाजी ना मस्त लागते, मसाला मस्त लागतो. तर आज आपण बनवणार आहोत. आता मी काजूची सालं काढून घेतलेली आहेत आणि साधारण अशी धुवून पण घेतलेली आहेत पाण्यात, साध्या पाण्यामध्ये. तर मग चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. चला तर मग मी आता पॅन तापत ठेवलेला आहे. आपल्याला ना आधी कांदा टोमॅटो सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला हा कांदा थोडा फ्राय करून घ्यायचा आहे, त्यानंतर मग आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर कांदा, टोमॅटो, आलं लसूण ना आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे कारण आपल्याला ह्याचा मसाला बनवायचा आहे. चला आता आपल्याला यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे, त्यानंतर 4-5 लसूण पाकळ्या आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे.
हा कांदा टोमॅटो आहे ना, तुम्ही असं न करता एकदम बारीक चिरून डायरेक्ट भाजी केली तर तुम्ही याची तरी पण खूप छान लागते. असं काही नाही मिक्सरलाच लावायला हवा आणि मग मसाला बनवायला हवा, असं काही नाही. पण याची तुम्ही असा फ्राय करून मग मिक्सरला लावलात ना तर त्याचा मसाला खूप छान होतो, ग्रेव्ही छान होते खूप. आपला कांदा टोमॅटो थोडा शिजत आलेला आहे. आता आपल्याला ना यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे आणि आता हे पण चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला. हा पहा, आपला कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे, फ्राय झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे थंड झालं ना की मग आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण मिक्सरला लावलेला हा मसाला हा यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला हे मिक्सरला लावताना ना आपल्याला पाणी नाही टाकायचं, असंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ना हे मिक्सरच्या भांड्यात हे वाटण वाटलं ना त्यामध्येच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे पाणी ना कोमट टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये जिरा पावडर टाकायची आहे, त्यानंतर धणे पावडर, त्यानंतर हिंग, हळद. चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला. आता हे आपण आधी पण तेलामध्ये कांदा टोमॅटो चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण आपल्याला 3-4 मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि आता आपल्याला यामध्ये आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. तुम्ही त्याबदली लाल तिखट टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. मी इथे घरगुती मसाला टाकलेला आहे 1 चमचा. आपल्या मसाल्याला ना वास मस्त सुटलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जास्त पण नाही टाकायचं. आपल्याला ग्रेव्ही किती पातळ बनवायची आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ग्रेव्ही ना जास्त पातळ पण नाही बनवायची. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
एक 3-4 मिनिट चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपले काजू टाकायचे यामध्ये. हे पहा, आता एक 3-4 मिनिट चाललेले आहेत. आपली ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे, वास पण मस्त सुटलेला आहे. आता आपल्याला यामध्ये हे काजू टाकायचे आहेत. हे काजू आत्ताच टाकले, त्याच्यामुळे थोडा वेळ ठेवायचे आहेत आपल्याला. हे पहा, आपली काजूची भाजी नाही मस्त झालेली आहे, वास पण मस्त सुटलेला आहे. आपल्याला एक 5-6 मिनिट आणखीन ठेवायची आहे ही भाजी. काजू आपले शिजेपर्यंत. आपण हे काजू ना गरम पाण्यामध्ये पण टाकलेले आहेत, कोमट पाण्यामध्ये, पण आपल्याला आणखीन थोडा वेळ शिजवायचे आहेत. एक 5-6 मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. आपल्याला ना मध्ये मध्ये परतवायचे आहेत, कारण खाली लागू शकतो मसाला आपला. हे पहा, तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे आपल्या भाजीला. आपली आता ही ओल्या काजूची भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आपला काजू मसाला इथे मस्त तयार झालेला आहे. भाजी नाही इथे मस्त झालेली आहे ओल्या काजूची भाजी. हे पहा, आपली ओल्या काजूची भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. खूप छान लागते ही. आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण मस्त खाऊ शकतो आणि ही भाजी ना मस्त लागते. या सीझनला हे ओले काजू येतात आणि त्याची भाजी बनवली जाते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.